नमस्कार. तर आज म्हण घेऊया भांगेत तुळस. अर्थ अगदी सोपा आहे. सगळीकडे वाईट, विषारी किंवा दूषित असताना त्यात एखादीच गोष्ट चांगली असणे. भांग म्हणजे केसांचा भांग नाही, ही भांग त्या नशेच्या झाडांमध्ये एखादीच तुळस उगवणे कसं वाटेल? सगळीकडे डोम कावळे बसलेले आहेत आणि त्यामध्ये एखादाच राजहंस बसलेला पाहिल्यावरती कसा दिसेल? आता आजकाल ना कुठल्याही कपड्यांचं म्हणा, ह्याचं म्हणा, प्रमोशन करताना कॅट वॉक करतात. काय ते कपडे, काय ते चालणं, अहो ते कपडे अंग तर झाकतच नाहीत. मग अशा वेळी एखादी अंगभर कपडे घातलेली व्यक्ती पाहिल्यावरती काय म्हणायचं? भांगेमध्ये तुळस. सगळीकडे मारामारी, खून, बलात्कार, भांडणं, वादावादी, कोर्ट कचेऱ्या अशा असलेल्या घरामध्ये परमेश्वर कृपेने एखादा शांत, संयमी, सोज्वळ, सगळ्यांना धरून राहणारा अशी व्यक्ती जन्माला आली तर काय म्हणाल? भांगेमध्ये तुळस. आलं लक्षात? आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.